हाय, मी अपेक्षा. तर इकडे माझं चालू होतं घर आवरायचे. तर मी ना मशीन खाली जे घाण चिंध्यान ते गुंतलेलं राहते ना, ते सगळे ना मशीनने एकदा काढून घेते, कारण क्लासला पण बाईक आहे, तर त्याच्यामुळे ना ते चिंध्या आणि ते मशीन खाली जाते. तर मी ना एकदा रोज सकाळी मी ना सगळं घर असं स्वच्छ करून घेते व्यवस्थित. परत दिवसभर ना वेळच नाही भेटत, त्याच्यामुळे सकाळी ना माझी आंघोळ झालं झालं मी सगळं आवरून घेते.
सकाळी एवढं आवरून होतं, परत थोड्या वेळाने तेवढंच होईल. मी शिवाय क्लासला पण आता चालू आहे, शिवणचे पार्लरचे क्लास चालू झाले कालपासून आता.
क्लासला बाया आल्या त्यामुळे लय पसारा त्यामुळे लय पसारा होतो.
हम्म चिंध्या पेपर तर पाहि किती राहते ना आता, पेपर कटिंगचे पेपरच पेपर.
मध्ये कॅरेट आणून ठेवायचं.
मध्ये एक कॅरेट आणून ठेवतो आम्ही आणि त्याचे सगळे मग जे चुकलेले आहे ते त्या कॅरेटमध्ये टाकतो, चुकलेलं सगळे पॅटर्न. जोपर्यंत म्हणजे पुढचं येत नाही तो पर्यंत, जे शिकवलं आहे ते येत नाही तोपर्यंत आम्ही पुढंच शिकवतीच नाही, जातीच नाही आहे ना दीदी. काहींचं कसं राहतं, आज एवढं शिकवलं उद्या दुसरं शिकवायचं असं नाही आहे आमचं. आम्ही जे परफेक्ट आल्याशिवाय पुढे जातीच नाही.
आज आम्हाला शूट करायचं.
आज दुपारून शूट आहे तीन नंतर. एवढी घाण आता थोड्या वेळाने तू पाय परत अजून दोन तासांनी याच्या डबल निघणार आहे आता चिंध्या.
मी ना आता साडी ड्रेपिंग करायला घेतली परत. तर रोज प्रॅक्टिस करते मी साडी ड्रेपिंगची, कारण एवढा क्लास केला आणि ते जर विसरून केलं तर काहीच उपयोग नाही होणार. त्याच्यामुळे ना मी आता मम्मीची साडीने एक ड्रेपिंग करते. तर थोड्या वेळाने कस्टमर पण येणार आहे फेशियलसाठी, वॅक्स आणि ते हेअर कलर. तोपर्यंत मी एक साडी ड्रेपिंग करून ठेवते, मग मी ना माझं आवरल. परी साडी ड्रेपिंग शिकायची ना. साडी ड्रेपिंग शिकते का? आई खाऊ नको येडपट, येडी मांजर आहे तू. काल आजारी होती तर अशी शांत बसेल होती, पण आता पाय ना तिचं.
काल दिवसभर झोपेल होती, दिवसभर झोपेल होती ग बाई, ब्लँकेटमध्ये गुंडाळून. औषध डॉक्टर तिला औषध लगेच बरी झाली.
No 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 Pari Pari
असं खेळायला लागत दीदी तिला, माहिती आहे का?
चटका बस. हा नको परू. काय काय
माझ्या पाहू राहिली आता परी. बाई आजारी पडली होती काल, किती आजारी होती, झोपेल होती सारखी.
हो नको. बटन चालू कर मग इस्त्रीचं.
इकडे ना मी मेकअपचे ब्रश आहे ना ते क्लीन करत होते. तर आज आहे ना सगळं आम्ही पार्लर व्यवस्थित आवरून घेत होतो. जे ट्रॉल्यांमध्ये ना एक्स्ट्राचं सामान आणि ते होतं ना ते सगळं काढून टाकलं होतं आम्ही. आणि मी ना आता एकदा ब्रशनं व्यवस्थित क्लीन करून घेत होते. आणि ट्रॉली आणि ते घासलं होतं ना त्याच्यामुळे ना कॉटवरतीच आम्ही सगळा पसारा काढून ठेवलेला होता. आणि इकडे ना हेअर कलरसाठी कस्टमर होते, cleanup, hair colour, facial सर्वच होतं. तर हेअर कलर करून त्यांचं नंतर हेअर वॉश करून घेतलं होतं मी. परत क्लीनअपसाठी कस्टमर येणार होते. त्याच्यानंतर मी ना इकडं फेशियल करत होते. हायड्रा फेशियल करायचं होतं त्यांना, त्याच्यामुळे मी त्यांचा हायड्रा फेशियल करत होते. आणि क्लीनअपचे ते कस्टमर होते ना तर ते कस्टमर मम्मी करत होते आयब्रोचे. आणि इकडे ना परत हेअर कलरसाठी कस्टमर आलेले होते, तर मी त्यांना हेअर कलर करून दिला. आणि इकडे ना सगळ्यात जास्त हेअर कलर खूप जास्त चालतो, कारण त्याचा रिझल्ट पण छान आहे आणि नॅचरल येते त्याच्यामुळे. कारण मेहंदीने ना केस ना खूप ड्राय होता, त्याच्यामुळे ना हेअर कलर म्हणजे त्याने डॅन्ड्रफ पण जातो, हेअर फॉलसाठी पण छान आहे. परत उंदरी म्हणजे भरपूर त्याचे फायदे. केस ना खूप छान होत्या, स्मूथ होत्या आणि त्याने ना शाईन पण येते केसांना खूप छान. मी मग माझ्याच ते कचरे ते आले त्यांनीच दिली कोण
एवढी भूक ला
टाइमपास काढले होती.
काळू
मांजर आहे का? परी कुठे?
तिकडे.
माझ्या नंदीच्या हातात
हा किती
हम्म कोणाच्या हातावर काढली हो?
नंदेच्या.
छान आहे.
किती वाजले आता आहे ना? तीन वाजले आणि माझं आवरायचं आहे मला. ते फोटोग्राफर दादांचा पण फोन आला होता की आव आवरून ठेवा असं. तर मी ना आता माझं आवरते पहिले, साडी न ते साडी शेवट घालणार आहे मी. आधी मेकअप, हेअरस्टाईल आणि ते करून घेणार आहे. मम्मीचे कस्टमर चालू आहे, कुठं जायचं म्हटलं सकाळपासून नाही ना फेशियल आणि ते आणि इतके कस्टमर चालू होते. आम्हाला जेवण करायला ना अडीच वाजले होते, भूक लागली होती लई. तर आता ना पहिले मी माझं आवरते, तयारी करते. तर चला. गटकुले होते
नाही उचल नाही. एवढं मोठं इन्व्हर्टर तरी.
लाईट म्हणलं मेकअप होईपर्यंत तरी येईन, पण काही येईनच ती. अजून ड्रॅगन खायचं राहिलं ना आपलं. मी म्हटलं खा ते माझे केस काय झाड
हम्म.
छान झालं का? लई झाली.
हम्म. दादे.
माऊ माऊ.
माऊ कोण गागती बाई माऊ?
एवढं मोठं इन्व्हर्टर असून चाललं नाही मशिनरी.
नाही चालते असणार बाई. आला ना.
आम्ही ना आता चाललोय लोकेशनवरती. तर इथं जवळच मंदिर आहे मानकेश्वरी म्हणून, मस्त महादेवाचं मंदिर आहे. तर तिथं आम्हाला शूट करायचं आहे. तर आता आहे ना आम्ही निघतोय.
इथून जाईल ते काय दिसणार नाही. आपण नंतर मध्ये गेलो का राहू दे त्याच्यात काडी पिटी त्याच्यातच ठेवून गेलो.
आज निवांत भेटलं, काल लय गर्दी असेल अगदी तिथं.
चल इकडे सेंटरला, इकडे होतो, इकडे पाठी मागे मागे.
इकडे ना आम्ही आता महादेवाच्या मंदिरामध्ये आलो होतो शूटसाठी. तर ते मुखेडचे फोटोग्राफर होते, त्यांना शूट पाहिजे होता. तर त्यांनी मला विचारलं होतं शूटसाठी. मग आहे ना आम्ही मस्त श्रावण सोमवारचा आहे ना शूट केला. माझा पण झालेला नव्हता तो शूट, बाकी होता आणि त्यांना पण करायचं होतं. मग आम्ही मस्त शूट केला.
चालत आहे बरं. वन टू थ्री गो. चल बघ स्माईल. ओके, काही नाही, लास्टला घेतलं आता एवढं काही नाही, होऊन गेलं तरी करून घ्या, एवढं काय लोड घ्या. ओके रेडी वन, वरती चालत जा आता, बॅक असं राहू दे, फक्त वरती चालत जा. हो ready one two three go. जा slow slow slow. Okay one two three go. चल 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 ये ये. ओके करत राहा कंटिन्यू. चेहऱ्यावरती. ओके तशी स्माईल येऊ दे. Okay ready one two three go. Okay
हा ना बाई, असं केलं तर
नाही नाही थांबा ना, बरोबर नाही आलं लक्षात तुझ्या.
तुम्ही केलं असं थोडं थोडं बोट लावून.
तिकडे चालत जा. हात राहू दे.
हे झाड प्राजक्ताचं आहे, लय भारी वाटत त्या झाडाखाली संध्याकाळी.
वन टू थ्री गो. चल
हवी इकडे घेतो.
लक्ष झालं.
स्माईल ठेव, स्माईल चेहऱ्यावरती कंटिन्यू राहू दे.
आम्ही ना आता पहिलं शूट करून आलोय घरी. आता आहे ना मला वन पीसवरती करायचं आहे, दादूच करणार आहे हा शूट. तर आता आहे ना मी एकदा वन पीसवरचं वन पीसवरची तयारी करते, लिपस्टिक वगैरे थोडीशी चेंज करते, ज्वेलरी वगैरे घालते.
ते काढ काढ.
काय तू एडिटिंग काय पद्धतीने कर.
हा, आणि तिथं काढतो का?
नाही ते नाही, व्हिडिओची एडिटिंग.
थांब, ब्लर झालं, थांब, परत माग.
आता आहे ना सात वाजले ना, मी आता घरी आलोय. मम्मीने लगेच चहा ठेवलाय. इतकी चहाची तलब झाली ना. आता मला मेकअप रिमूव्ह करायचा आहे, तसाच मेकअप आहे. एवढी एवढी सुद्धा लिपस्टिक पुसली नाही, काहीच नाही झालेलं आहे.
हम्म.
असंच तीन वाजता मेकअपला लागलेली लागलो होता मी करायला, तर तेव्हापासून मेकअप आहे असाच आहे. तर आता मी मेकअप रिमूव्ह करते, एकदा चहा घेते, फ्रेश होते, नंतर परत स्वयंपाकाची तयारी करायची, परत फोटो व्हिडिओ ते एडिटिंग करायचे.